तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो आपण आलेलो आहे शेतामध्ये. तर बघू शकता तुम्ही, हा आहे मित्रांनो हरभरा. तर मित्रांनो, हरभरा कसा आहे कमेंटमध्ये सांगा. तर आपण आज आलेलो आहे शेतात, तर चला बघू.
तर राम राम मंडळी, 2-4 दिवस झाले आपण हे शेतात आलो नव्हतो. चला म्हटलं आज शेतात जाऊन पाहू काय मेळ आहे, कसं काय. मित्रांनो,
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
शेतात आल्यावर आता आपण पाहायला मिळत आहे मित्रांनो की आपण गव्हाले खत पाहिजे. आता गव्हाले उद्या अर्जंट करून काही खत टाकणं पडेल, म्हणजे टाकणं पडेल 0 मिनिटात. बघू शकता तुम्ही मित्रांनो, असा आहे आपला दोन पाण्याचा गहू. चला तर तिकडे गेल्यावर भेटतो तुम्हाला, चक्कर मारू आपण, बघू काही ना काही नवीन. चलो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्लॉगमध्ये, म्हणजेच मिस्टर भोला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतामध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, हे झाड कशाचे आहे कमेंटमध्ये सांगा. आणि याले बोरं तर काही दिसून नाही राहिले भाऊ मले, पण हे फळं कशाचे आहे, हे फळं काही मित्रांनो, हे फळ तुम्हाला माहीत आहे का कशाचे आहे? हे फळ विषारी पण असू शकते, म्हणून आपण याला हा धक्का लावणार नाही. धक्का तर आपण याचा लावलेला आहे पहिले, पण खाऊन काही आपण पाहणार नाही. मत पूछो की टक से वापस आने का नाही रे बाबा. तर मित्रांनो, ह्या तुरीच्या शेंगा म्हणजेच वरणाचं झाड बघू शकता तुम्ही. आणि आपण आलो तर मित्रांनो शेतामध्ये चक्कर मारायला. त्या हरण्या आणि ते डुकराला बेकार त्रास देत आहो. ते रोहिटे आहे की नाही तुमच्याकडे? कमेंटमध्ये सांगा. मी सध्या आता बोलत आहो बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर रोहिटे तुमच्याकडे कुठून आहे, तुम्ही कोणत्या गावावरून पाहू राहिले हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता मित्रांनो. आपण आता तेच पाहिलेलं आहे, काडी आणली नाही बा. इकडे कधी उरार कधी आलं एखादं जनावर तर उपाधीच काम आहे. नाही झुकेगा नाही साला.
अभी मजा आएगा ना भिडू.
पण काही आलं गेलं तर मग जाऊ मग पयत, काही इलाज नाही झाले. 0 मिनिटात. तर मित्रांनो, आता आपण पाहायला आलतो इकडे काही हरण्या गिरण्या, काही बकऱ्या गिकऱ्या कोणा चारल्या काय विषय हा आहे भाऊ. बेकार त्रास आहे भाऊ इकडे जनावरांचा. त्यासाठी मित्रांनो आपण शेतामध्ये आलेलो होतो. तर इकडून जाताना मित्रांनो आपण त्या कोपऱ्यावर तिकडे आपली बोर आहे, मिठे बेर्स, ॲपल स्ट्रॉबेरीज, गावठी ॲपल अँड खेड्याकडील स्ट्रॉबेरी. चला भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही काय आहे, हे कशाचा अंडा आहे? अंडा तर नाही भाऊ हे, पण शेरणी आहे. शेरणी कोणाला माहीत आहे मित्रांनो? माहीत आहे कमेंटमध्ये सांगा प्लीज, कमेंट गाईज. मित्रांनो, हे आहे शेरणी. शेरणी म्हणजे हे प्रसाद नाही बरं. हे नारळाची शेरणी म्हणजे हा प्रसाद नाही आहे मित्रांनो. हे आहे टरबुजाचं पिल्लू आणि याची होत असते भाजी. तर या टरबुजाच्या पिल्लाची भाजी कोणा कोणा खाल्लेली आहे कमेंटमध्ये सांगा. जे खेड्यागावाकडचे आहे त्याला तर 100% कन्फर्म माहीत असेल आणि त्यांना ही भाजी आवडत पण असेल, पण जे खेड्याकडील नाही आहे त्यांना माहीत नसेल, तर तुम्ही नक्कीच सांगा. चला, तिकडे गेल्यावर हा बॉम्ब टाकून देऊ आपण. तर मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवणार आहे आता गावाकडे सायन्स एक्सपेरिमेंट. एक्सपेरिमेंट म्हणजे आपण एक्सपेरिमेंट कसा केलेला आहे ते बघू शकता तुम्ही. हे जे आहे मित्रांनो, इकडे आहे बेकार हरण्याचा त्रास आहे, हरणं डुकऱ्या. मग त्याच्यासाठी मित्रांनो, हे जे दिसू राहिलं तुम्हाला, या खुट्या ठेवलेल्या आहे आणि त्याला बांधलेला आहे तार. तर विषय असा आहे की याले पाहून म्हणजे रात्री जे असतं समजा ते डुकरं गिकरं त्याला धक्का लागला, त्याच्यात करंट गिरण काही सोडेल नाही बरं बा, नाही तर माणसानं करंट गिरण सोडेल आहे. तसे पापापू कधीच करत नाही. तो कधी खाल्लाच चालीन डुकरायनं, त्याच्यामध्ये डुकरायनं कबड्डी खेळली चालीन, ते ग्राउंड केलं चालीन, सवान केलं चालीन, त्याच्यावर रोड केले चालतीन, त्याच्यावर एरोप्लेन उडवले तरी चालतीन त्या डुकरायनं, पण त्याच्यात करंट नाही सोडल्या जावं. विषय असा आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देते रे ईश्वर. आज आपू करंट लावसान, भविष्यामध्ये बाबा महाकाल आपल्याला करंट देतील झटका. म्हणून पाप करायची नाही, खाऊ द्यायचे. फक्त असा बांधून दिलाय, बघू शकता तुम्ही, फक्त तार असा बांधून दिला भाऊ, पण याच्यात करंट गिरण कधी सोडणार नाही भाऊ. बघू शकता तुम्ही गेहू, हा दोन पाण्याचा गेहू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो मी एक लेजेंडरी फळ. तुम्ही म्हणसान आता हे काय? तर मित्रांनो, हे आहे सीताफळ गाईज. पण हे फळ आहे मित्रांनो सीताफळ, आणि हे झाड वाहिलेले आहे. जिंदगी हो या पेड़, अगर बूढ़ा हो जाए तो उसके पत्ते गिर जाते हैं. सीताराम. क्या कहे, जिंदगी में कोई लौट के वापस नहीं आता, कोई जाए तो कोई जाए, कोई फिर भी वापस नहीं आता. आज जर गालिब जिंदा असते तर डबल सीताराम.
चला, तर इकडले तुकाऱ्या काम आपल्याला झालेले आहे, तरी आपण उखाऱ्या करायला तिथं जाणार आहोत बोरीखाली. बोरीखाली बघू आता काही आहे काय बोरं गिरं, नाहीतर मग ते बकऱ्यावाले बोरं घेऊन जाता भाऊ. चला. हो गाईज, राम राम. आपण आलेलो आहे मित्रांनो आता बोरीच्या झाडाखाली. मित्रांनो, हे आहे बोरीचे झाड, बघू शकता तुम्ही. आणि याला लागलेले आहे अळमाप असे बोरं. सिस्टम सिस्टम फाड देंगे आणि बोरं खाऊन पाहू. झाडाचं तोडून डायरेक्ट टेस्ट करून पाहू चव कशी आहे. वरचे बेकार आंबट आहे रे भाऊ. पण मित्रांनो, खाली बघू शकता, तुम्हाला आता दाखवणार आहे. पडले खाली बोरं.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
खाली पुरा सडा आहे भाऊ. पुरा सडा आहे ना रे भाऊ बोरी खाली. एक नंबर, एक नंबर फ्लेवर आहे मित्रांनो. कोणा कोणा गावाकडली लाईफ जगलेली आहे आणि कोण हे बोरं खाल्लेलं आहे, कमेंटमध्ये सांगा. खाली बोरं घेऊन जाऊ 0 मिनिटात. चला, आपले बोरं मी जमा करतो, खिशात भरतो, मग भेटतो तुम्हाला तिकडे. तर मित्रांनो, आपण केलेले आहे बोरं जमा आणि भरलेले आहे खिशात. तर चला, आपण भेटतो आता तिकडे गेल्यावर. चलो. तर जाता जाता पाहिली भाऊ तूर. तूर कमी आणि झाडणेच जास्त पेरेलं आहे आपण यावर्षी वावरात, काऊन की त्याले शेंगाच तसा आहे ना. डिसेंबर महिन्याचा आखरी एंडिंग चालू आहे, आजची तारीख आहे 20, तरी याले अजून फुलंच आहे. लोकांच्या वावरातल्या वायल्या सोंगल्या बी तुरा आणि आपल्या अजून वल्लेच आहे. बरं आहे. तूर पाहू शकता तुम्ही.
नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
काय बोलसान आता, माय माऊली आहे, काय बोलसान, जे दिलं ते ॲक्सेप्ट करणं पडते. बघू शकता तुम्ही, कुडी कुडी आहे, चांगली येईल आहे, बघू शकता. पण कुडी कुडी पुरा झुंझुना आहे. ते शेंगकाळ्याचे झाडणे माहीत असता तुम्हाला? तुम्हाला झाडणे माहीत नसतील बुवा.
मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल.
झाडणे मित्रांनो, याच्यापासून हे ठोकल्यानंतर याचे झाडणे होत असतात. त्या झाडण्याचा यूज होते बेसनामध्ये गावाकडे. बेसन माहीत आहे तुम्हाला? चुलीवरलं बेसन. ते बेसन हरभऱ्याच्या डाळीचं असते. आणि हे जे शेंगा आहे याला म्हणतात तूर. No waste bro. हिचा फ्लेवर काही वेगळा लागला, असं वाटते की याच्यामध्ये अळी होती. सीताराम. चला मित्रांनो, जास्त काही डोकं खात नाही तुमचं, आपण जाऊ तिथे ठिकाणावर. तर मित्रांनो राम राम, आपण जाणार आहोत आता घरी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला करून टाका लाईक आणि आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. तर भेटतो मित्रांनो तुम्हाला उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल. तर राम राम मंडळी, आपल्याला घरी जाताना दिसलेले आहे मंकीज. उई, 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 उई. मित्रांनो बघू शकता तुम्ही वानेर म्हणजेच माकडं. राम राम. राम राम. मित्रांनो, एकाने आपल्याला राम राम घातलेला आहे, तो बघू शकता त्याने. आणि हे त्याचा हायवे भाऊ प्लॅटफॉर्म, या प्लॅटफॉर्मनी ते जातात एका तिकडून या झाडावरून त्या झाडावर. चला, पहिले करू दे तिचे कामं, आपण करू आपले कामं. हे बी दाखवून देऊ तुम्हाला. चला, भेटू पुढच्या भागात. सीताराम.